या देवी सर्वभूतेषु नमस्तस्यै नमस्तस्यै. वसुदेवसुतं देवं देवकी परमानंदं मनोजवमारुतुल्यवेगं वातात्मजं वानरमुख्यं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटविमरक्षां परं पुंडरीकाय धातुमनीन्द्रै समागततिष्ठन्तमानन्दकन्दं परमं भजे पांडुरंगं. नमो देवै महादेवै नमः प्रकृति भद्रायै नियन्तां प्रणतां सतां. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात परब्रह्म. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात जनार्दन स्वामी. ओम जनार्दनाय नमः. ओम दाक्षायणी माताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम दाक्षायणी माताय नमः. ओम जनार्दनाय नमः. नमः पार्वती. श्री गुरुदेव. आपलं सर्वांचं श्रद्धास्थान आणि विशेष म्हणजे ज्यांना शिवयोगी निष्काम शिवयोगी योगा म्हटलं जातं की नाही, अशा बाबाजींचं 36वं पुण्यस्मरण. ज्याचं नाव काय? हो, नाव काय? हां, किती पुण्यस्मरण आहे? तारीख किती आहे? हां, असा जो सोहळा पुढे होणार आहे. हां, आणि त्या सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांना संदेश देण्यात आला की संदेशानुसार या लॉन्सचं नाव काय? लक्ष्मीनारायण लॉन्स, ज्यांचे मला कम दत्तात्रय रावते रावते भोगा, ज्यांचे चालक मालक दत्तूभाऊ रावते आहेत. आणि या अशा या आपण म्हणतो मंगल, याला थोडक्यात मंगल कार्यालय, लॉन्स म्हणजे इंग्रजी शब्द आहे, पण मंगल कार्यालय, सर्वांचं मंगल व्हावं म्हणून हे बघा कार्यालय. असं या मंगल कार्यालयामध्ये आपला सर्व संगम झाला, म्हणजे आपण उपस्थित झाला. मग प्रथमतः ज्या बाबा सुंदर असं अधिष्ठान प्रतिमा रूपाने आपल्यासमोर आहे की नाही, अशा बाबांच्या पवित्र चरणी साष्टांग दंडवत करूया. दाक्षायणी माताच्या चरणी वंदन, गणपती गणपती बाप्पाला वंदन. त्याप्रमाणे उपस्थित असलेले आपले श्री स्वामी विवेकानंद महाराज, ज्यांनी आपल्या आपल्या सर्वांना मोठ्या तळमळीने काय केलं, संपूर्ण इत्थंभूत माहिती नियोजनबद्ध कसं कार्यक्रम असेल, आपलं कर्तव्य काय आणि आपण काय केलं पाहिजे असं सुंदर नियोजन मार्गदर्शन आज ज्यांनी आपल्याला केलं म्हणजे स्वामी विवेकानंद महाराज ते उपस्थित असलेले बरं दोन्ही गणेश उपस्थित बरं का, गणेश नरवण गणेश बोराडे बरं का, दोन गणेश उपस्थित, त्यामुळे काय आपल्याला कशीच कमी नाही बरं. तसेच आपल्या तालुक्याचे हां हां आपले पुंजाराम बघा, त्यांच्या नावात राम आहे का राम, पुंजाराम जी गांगर्डे पाटील की बाबांच्या कार्यामध्ये आता जास्त काही बाबा सांगणार नाही मात्र बरोबर काय श्रद्धा भाव की आश्रमबद्दल त्यांचं प्रेम किंवा आपण ज्याला समर्पण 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 लक्षात घ्या, किंवा आपल्या धनाचा उपयोग कसा, धनाचा उपयोग कशासाठी करावा का, फक्त धन फक्त ओनली not collection बरं, फक्त साचून ठेवायचं नाही, तर ते कशासाठी खर्च यायचं ज्याला नॉलेज फरक लक्षात असे आपले नंतर टाळून त्यांचा अभिमान लक्षात. तरी उपस्थित असलेले या ठिकाणी लासूरचे सर्व भूमिपुत्र असतील, भक्त परिवार असेल, तर गावगावून आलेले भक्त परिवार उपस्थित, माता बालगोपाल आहेत, जे जे या ठिकाणी सर्व उपस्थित झाले त्याचप्रमाणे आपले या मार्केट कमिटी संचालक असलेले आपण कुराडेचे लक्ष्मी समजा कुराडे कुठे गेले? हां बरं, असे सर्व बघा गुरुभक्त या सर्वांचं वर हात करून जोरात टाळी अभिनंदन करायचं. स्मॉल बीट स्वीट केली, थोडक्यात आपण गोड करू एक छोटासा बघा मुद्दा घेऊन टाकू. अध्यात्ममध्ये काय म्हटलं जातं, सामर्थ्य आहे चळवळीचे, काय सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील यांचे मात्र ते भगवंताचं अधिष्ठान. जसं या मंगल कार्याला पायाची गरज नाही, पायावरही उभं राहायला पाहिजे, बिगर पायात उभं राहिलं का? झाडाला मुळाची गरज आहे, मंडपाला खांबाची गरज आहे. त्याप्रमाणे प्रत्येक मनुष्याला कशाची गरज आहे, कशी गरज? अधिष्ठान बघा, अधिष्ठान, अधिष्ठानाची गरज आहे, अधिष्ठानाची, अधिष्ठानाशिवाय जीवन व्यर्थ आहे लक्षात घ्या. म्हणून काय म्हणलं तर सामर्थ्य आहे जो जे करील मात्र जे भगवंताचं अधिष्ठान. अधिष्ठान किती बघा, आमचे दादू लक्षावर दादू लक्षात घ्या, अधिष्ठान किती महत्त्वाचं आहे. एकदा काय झालं, एका अरण्यामध्ये प्रसंग लक्षात घ्या, एका अरण्यामध्ये काय झालं, गाईच्या मागे कोण लागला? वाघोबा. कोण लागला? बरं, एका गाईच्या मागे वाघोबा लागला, वाघोबा लागला. कारण प्रत्येक प्राणी आपलं अन्न शोधण्यासाठी प्रयत्न करत असतात, कारण या सगळे सर्व प्राणी कशावर जगतात? अन्नात. गीतेमध्ये म्हणले अन्नात भोवती भूतानी पर्जन्यात अन्नसमुद्भवा, म्हणजे या सगळी सर्व प्राणी कशावर जगतात? अन्नावर लागतात. मात्र आपलं काही भक्तांना वैशिष्ट्य बरं का, 7 दिवस आपले भक्त काय करत्या, खाती नाही पिती लक्षात, कशावर कशावर राहत्या?
त्याच्यामुळे कोणी आहे अनुष्ठान करेल उभं राहावं, याच्यामध्ये कोणी आहे का? उभे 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 राहणार. ज्यांनी आतापर्यंत कधी ना महिला कुणी आहे का? महिला माणसापैकी कुणी आहे अनुष्ठान करेल? आहे बघा, दोन जण आहे बघा. त्या टाळीवाला लक्षात घ्या. विचार करा ना, खायचं नाही प्यायचं नाही, फक्त काय करायचं? व्रतात नित्यनियम दररोज दैनंदिन बघा ठरलं त्याप्रमाणे राहायचं. आणि बघा हवेवर राहून किती कडक बघा व्रत हे हवेचं आहे. म्हणजे प्राणी कशावर जगतात? अन्नावर. मात्र बघा आणखी एक वैशिष्ट्य भगवंतानी या पृथ्वी तलावर केले बरं का, की सर्व प्राणी म्हणतात अन्नावर जगतात, बघा, अन्नावर जगतात, अन्नाने वाढतात लक्षात घ्या. मात्र देवाने असा एक प्राणी तयार करेल बरं का की त्याची आई त्याला काहीच खायला प्यायला देत नाही बघा. काय एक प्राणी असा देवाने तयार केलेला आहे त्याची आई त्याला काही खायला देत नाही, प्यायला देत नाही. असं कोण आहे? आहे की नाही? कासव बरोबर. कासवाची आई खायला प्यायला देत नाही. मग काय करते फक्त? जसं म्हणतात अध्यात्मामध्ये संत म्हणतात ना, कृपादृष्टी न्याळीले आपल्या पैदी बैसवलं का, त्याप्रमाणे ती काशीन काय करू लागतं, पिलव नजर काय टाकते, काय नजरेमध्ये सामर्थ्य असतं लक्षात घ्या. तसं नाही का बाबाजींच्या बघा जीवनातला प्रसंग आहेत, असं डोंगरात दगड काढायचं काम चालू होतं, बाबांची पालखी होती बरं का त्या डोंगराच्या मध्यभागी, वरून ज्याला दगड निसटला, भला मोठा बघा टाळीत मावणार एवढा मोठा दगड निसटला होता. आणि तो दगड निसटला तर बघा बाबांच्या पालखी दिशेने आला होता बरं का. त्या आपल्याच गाव रायगावची बरं का, मारुती पाटील वगैरे मंडळी होते त्या ठिकाणी होती लक्षात घ्या. ज्याला त्यांनी बघितलं आपण लोटलेला दगड तो कुठे जाणार? बाबांच्या पालखीला लक्षात घ्या. सर्व बघा त्या ठिकाणी डोक्याला हात लावून बघा सर्व धावा करायला भगवंताचा. आणि ज्याला तो दगड असा बाबांच्या पालखीच्या दिशेने आला ना, बाबांनी काय केली, फक्त नजर टाकली. कशी काय कोणावर नजर टाकली? दगडावर का? सरळ येणाऱ्या दगडावर नजर टाकली. कोणी नजर टाकली? बघा, सरळ येणारा दगड आणि नजर बघा बाबांनी टाकून काय झालं, तो काय झालं, दगडा दिशा काय बदलली, त्या सरळ दगड दिशा बदलली आणि दिशा बदलून खाली निघून लक्षात आली. मग यातून लक्षात द्या की काय नजरेमध्ये सामर्थ्य असतं की नसतं. असं आपला विषय होता, काय विषय चालू होता? गायच्या मागे कोण लागला होता? कोण लागला होता? वाघ. कशासाठी लागला होता? हां, गायचं पूजन कशासाठी लागला होता का? कशासाठी लागला होता? कशासाठी? कारण वाघाचं अन्न खाय. आणि मग ती गाय बघा आपला प्राण वाचवण्यासाठी सायराबारा पळायला लागली. काही त्या अरण्यामध्ये गोमाता बिचारी सायराबारा पळायला लागली, कारण वाघ पाठीमागे कोण लागला होता? वाघ.
चरायला पळाल्यानंतर त्या गाईला एक तलाव दिसला. काय दिसला? तलाव दिसला त्या अरण्यामध्ये. तलाव दिसल्यानंतर ती गाय कुठे घुसली? त्या तलावामध्ये घुसली. कुठे घुसली? तलावामध्ये घुसली. आणि तलावामध्ये घुसल्यानंतर 40 फुटावर गेली. किती फुटावर गेली तलावाच्या पाण्यामध्ये? 40 फुटावर गेली. आणि त्या तलावामध्ये बघा काय वाहून आला होता? गाळ. काय? चिखल. बघा पाणी वाहून आला होता, फार चिखल होता. आणि 40 फुटामध्ये गेल्यानंतर ती गाय त्या तलावाच्या चिखलामध्ये फसली जाते. काय झालं? फसला. हे कोणी पाहिलं? पाठवून हे कोणी पाहिलं? वाघाने पाहिलं. मग वाघाने सुद्धा काय केलं? त्या तलावामध्ये प्रवेश केला. मग पुढे काय झाला प्रसंग? काय झाला पुढे? वाघ घुसा त्या तलावामध्ये घुसला, तर वाघ ज्या त्या तलावामध्ये घुसला ना, तर वाघात सुद्धा काय झालं? 15 फूट अंतर राहिलं. गाईचं किती अंतर राहिलं? फक्त 15 फूट अंतर राहिलं. वाघ सुद्धा तलाव त्या गाळामध्ये फसला. बघा आता कोण कोण बसले तलावामध्ये? हां, दोघांचं अंतर किती आहे? लक्षात, 15 फूट अंतर लक्षात. त्यावेळेला ते गाय का म्हणते वाघाला? म्हणे वाघ मला खाय म्हणे बरं. काय म्हणते? वाघ मला खाय. मात्र वाघ काय होता? फसेल होता. लक्षात. मग दोघांमध्ये संवाद झाला, संवाद झाला. लक्षात. काय संवाद झाला त्या वाघामध्ये गायीमध्ये? गाय वाघाला काय म्हणते? अरे वाघोबा, कोणत्याही प्राण्याला मालकाची गरज म्हणे. कोणाची गरज आहे? मालकाची गरज म्हणे. प्रत्येक प्राण्याला. जर प्राण्याला जर मालक नसेल तर त्या प्राण्याचं जीवन व्यर्थ आहे म्हणे. काय सांगितलं गाईनं वाघोबाला? काय सांगितलं? जर कोणत्याही प्राण्याला जर मालक नसेल तर त्या जीवन कसं आहे? जर अशी गाय बोलवली, कोणाशी बोलली, त्या वाघ काय म्हणतो? मी समर्थ आहे म्हणे, मला कोणाच्याही मालकाची कोणत्याही मालकाची गरज. असं कोण म्हणायला लागलं? काय म्हणायला लागलं वाघ गाईला? काय म्हणतो वाघ? म्हणे मी समर्थ आहे. काय? मी शक्तिवान आहे, मी समर्थ म्हणे, मला कोणत्याही मालक करायची गरज नाही मला. असं कोण म्हणतं? मात्र गाय पुन्हा पुन्हा म्हणते. काय म्हणते वाघोबाला? अरे वाघोबा, काय पाहिजे प्राण्याला? काय पाहिजे? मालक पाहिजे. मालक पाहिजे. मालक नसेल काय पाहिजे म्हणे? तो प्राण्याचं काय खरं नाही लक्षात. असं करता करता बघा संध्याकाळ, काय संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाल्यानंतर बघा किती वाजले? 6 वाजले. किती वाजले? 6 वाजले. आता दररोज त्या गाईचा नियम होता, किती वाजता कुठेवर यायचं? 6 वाजता बरं का. किती वाजता कुठेवर यायचं? 6 वाजता. ज्याला मालकाने बघितलं, कुठेवर बघितलं तर काय दिसलं? नाही ना, गाय दिसली नाही ना कुठ्यावर. मालकाने विचार केला, गाय आज 6 वाजता येत दररोज येते म्हणे, मात्र आज काही गाय आली नाही, मग गेली कुठे की नाही? शोधाशोध सुरू केली कोणी? मालकाने. काय सुरू केली मालकाने? शोधाशोध सुरू. आपली गाय कुठे, गाय कुठे गेली बरं, कुठे असेल तो मालक मग पाहू लागले तिकडे बघा. मग तो कुठे आला? अरण्यात आला. अरण्यात आल्यानंतर त्याला तलाव दिसला. त्या तलावामध्ये काय दिसलं त्या मालकाला गाईच्या?
तलामध्ये मालकाला दिसलं, त्या गायच्या मालकाला काय दिसलं? त्या तलामध्ये दोन प्राणी दिसले. कोणते प्राणी दोन दिसले? गाय आणि वाघ दिसले. आता बघा, दोन्ही प्राणी त्या गायच्या मालका दिसले. दिसल्यानंतर त्या मालकाने कोणता विचार केला असेल? कोणता विचार केला सांगा ना. त्या मालकाने कोणाला बाहेर काढलं? वाघाला, गाईला? हां, कोणाला बाहेर काढलं? येणे त्याने प्रकारे बघा, त्या गाईच्या मालकाने गाईला बाहेर काढलं, निघून गेला. त्याला कोण राहिलं फक्त आता. मग काय झालं? काय झालं सांगा ना. ज्यांनी गुरु नाही केला त्याचा जन्म व्यर्थ गेला, आणि ज्यांनी गुरु केला त्यांचा जन्म सार्थक झाला. म्हणजे बघा, वाघवाला काय नाव होता? मालक. मालक. याला गाईला कोण होतं? मग कोण वाचला? हा, त्यांना मालक, ती गाय वाचली बिचारी. आणि हा काय म्हणायचं, वाघ वाघ काय म्हणत होता? म्हणजे कुछ जरूरत नाही, मैं सामर्थ्यशाली बोल. ठीक आहे. म्हणून बघा, अशा रीतीने सामर्थ्य आहे, सामर्थ्य आहे जो जे करील मात्र तरी भगवंताचं अधिष्ठान. म्हणजे म्हणून या कलियुगामध्ये आपण किती भाग्यवान आहोत, किती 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 भाग्यवान आहोत लक्षात बघा, किती भाग्यवान आपण आहोत. संपूर्ण जगात बघा तुम्ही फिरून या बरं का, बाबांचा काय काय चालेल तुम्हाला सर्वांना गंगापूरवाल्यांना, संपूर्ण जग फिरून या. आणि बाबाचा प्रश्न काय काय गंगापूरवाल्याला, बाबाजी सारखे संत तुम्हाला भेटतील का कुठे, हे सांगा. आहे की सांगा ना, उत्तर द्या ना आता. जगात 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 गंगापूर तालुका नाही, नाशिक जिल्हा नाही, आपलं संभाजीनगर जिल्हा नाही, महाराष्ट्र राज्य नाही, भारत नाही, तर संपूर्ण जग. म्हणून बघा आमचे गणेशजी काय म्हणत असतात, काय म्हणत असतात, बगीचे में फूल लक्षात घ्या. म्हणून असा महिमा बाबांचा ऐकलं असेल. अशा बाबांचं पुण्यस्मरण काय, अशा बघा बाबांचं पुण्यस्मरण. आणि ते कुठे होणार? आपल्याच तालुक्यात, जिल्ह्यात, लक्षात घ्या. आणि होत असताना आता तुम्हाला थोडी थोडी चढली बरं का, आहे की नाही? तुम्हाला थोडी चढली लक्षात घ्या. ज्यांना थोडी थोडी त्यांनी थोडी थोडी गेले ते इथं आले, ज्यांना अजून त्यांनी काही घेतली ते घरीच राहिले बरं का, लक्षात घ्या. म्हणून मग काय म्हणलं तर जाम पे <laughs> मग तुम्ही कोणता प्याला गेले आहे की म्हणून तुम्ही या सोहळ्यामध्ये हजर झाले. तसं ज्याने तो प्याला जाऊन त्याला महत्त्वच कळालं नाही, त्यामुळे ते त्यांच्या घरी कामात राहील लक्षात. म्हणून बघा असा या ओम जगद्गुरु जनसंजीवनी सोहळ्याची महती सांगितली कमीच आहेत. म्हणून भावनाची आनंद आपण सर्व मोठ्या प्रेमाने सर्व भावपूर्वक उपस्थित झालात आणि जे काही संकल्प केला होता ना, बघा सर्वात माझा संकल्प कोणता महत्त्वाचा आहे? अनुष्ठान, अनुष्ठान, अनुष्ठान. आता पहिला पुन्हा प्रश्न बाबांचा बघा, बाबांच्या अगोदर तो अनुष्ठान व्हायचे का सांगा? फक्त अनुष्ठान कोण करीत होते बाबांच्या अगोदर? अनुष्ठान कोण करीत होते? फक्त ब्राह्मण ऋषीमुनी हेच अनुष्ठान करीत होते. तुमच्यासारख्या सामान्य लोकांना अनुष्ठानचा अधिकार बायांना तर अजिबात नव्हता बरं का, बायांना तर अजिबात अनुष्ठानाचा अधिकार नव्हता. मग तो अधिकार आपल्याला कोणी दिला की नाही? अनुष्ठानाचा अधिकार कोणी दिला? कारण बाबाजी काय म्हणायचे, जपतप अनुष्ठान तर ती ऋषी मुनिजन केलं. आणि म्हणून बघा आपण भाग्यवान झालो की नाही, आपण अनुष्ठान बघा. कारण अनुष्ठानाने काय होतं मग सांगितलं त्यांनी, दिवाळी निघत वाटोळ होतं. अनुष्ठान केल्याने दिवाळी निघत का अनुष्ठान होतं का दिवाळी होती नेमकं काय? हां वाकळे बाबा वाकळे बरं का, नाव वाकळे बरं का, वाक वाक म्हणजे वाकणारे बरं का, वाकळे असं. म्हणून बघा या अनुष्ठानाच्या म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, आम्ही बी घडलो तुम्ही बी घडा ना. मग आपल्या गावातून पहिलं पहिलं बघा आपल्याला कोणतं काम करायचं आहे, आपल्या गावातून आजचे बालक राष्ट्र झाले की पोरं बिघडले पाहिजे घडले पाहिजे सांगा. आता हे म्हातारे समजा याला जर यांच्या म्हाताऱ्यांनी आपलं म्हाताऱ्याच्या पोरांनी समजा याला म्हाताऱ्यांनी सांभाळलं नाही तर हे म्हातारा काय विचार केले सांगा ना. या म्हाताऱ्याला म्हातारपणी जीवला व्यवस्था केली नाही, ते म्हातारे काय विचार करी, विनाकारण आपण जन्माला येतो करायला. मग त्यासाठी बघा मुलांना हे ज्ञान होण्यासाठी काय कशाची आवश्यकता आहे, संस्काराची. संस्कार कशाने मिळतात? अनुष्ठानासाठी. यांनी बघा यांनी मुलांना वळण लावलं तर पोरं यांना काय करी सांभाळतील, त्यांनी त्यांच्या पोराला वळण तिची पोर त्याला सांभाळतील, लक्षात घे सांभाळतील. लक्षात. जसं आजच्या सूनबाईनं काय सासूला आई मानलं तर त्या सूनबाईला ती पुढची येणार सून काय मानेल, सोपं गणित लक्षात, सोपं गणित गणित साखळीबद्दल लक्षात साखर. म्हणून बाबांचे धर्म करा त्याने देव बरं. म्हणून बघा पहिला मुद्दा कोणाला अनुष्ठान बसवायचे आजचे बालक विद्यार्थ्याला लक्ष, विद्यार्थी जास्तीत जास्त आपल्याला बघा विद्यार्थ्यांना काय सहभागी करायचं पाहिजे. मग बाकीचे मग मुलं मुली असेल किंवा इतर बघा जे जवान असतील वगैरे, किंवा ज्यांचं लग्न होत नाही त्यांचं लग्न होत नाही किंवा इतर बघा बाई. पहिलं अनुष्ठान. दुसरं काय, यज्ञ यज्ञ यज्ञाला का बसवायचं? भागवतामध्ये एकाच वाक्यात बघा नाथमाने भागवत यज्ञाचा महिमा सांगितलं बरं का. जर त्या म्हाताऱ्याने मग लिहून दिलं, यज्ञाने काय होतं? वैभवशाली मनुष्य काय बनतो? आता जमिनीमुळे तो म्हातारा वैभवशाली झाला की नाही, मग टाळीवाज द्यायचं ना लक्षात. यज्ञ कशासाठी करायचा? वैभवशाली बघा. मग ज्याला मुलं बाळांना त्यांना वैभव काय होतं की वैभव म्हणजे मुलं बनणं हे सुद्धा वैभव एक पर्याय वैभवचे लक्षात आहे. यज्ञ नंदादीप नंदादीप कशासाठी करायचा? तेल जळे तुपले विघ्न टळे लक्षात. अखंड नमस्कार. पुढे काय? अभिषेक अभिषेक करा भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न झाला लक्षात. नामस्मरण नामस्मरण कशासाठी करायचं? कलियुगामध्ये साधन एक लक्षात. हां, पुढे काय? भागवत पारायण. भागवत पारायण कशासाठी करायचं? ज्ञान जगायचं कसं हे कोण शिकवत भागवत लक्षात आहे, म्हणून भागवत पारायण करायचं. आणि पुढं सौबारबाका म्हणजे 100 वेळेस लोकांनी जप केला, एकदाच लिहिलं, त्याचं पुण्य कशाने मिळतं? लिहिलं लक्षात. असं प्रत्येक गोष्टीचा महिमा वेगवेगळा वेगळा आहे लक्षात घ्या. आणि श्रमण कशासाठी करायचं? श्रमण कशासाठी करायचं? भागवतामध्ये नाथ महाराजांनी सुंदर उभी दिली बरं का. श्रमण कशासाठी करायचं लक्षात बरं का. त्यानंतर नाथ भागवतामध्ये अध्याय नंबर 11 जात होतो. अध्याय नंबर 11 कितवा? 11. ओवी नंबर किती? 1523. किती ओवी नंबर? 1523. अध्याय नंबर हां हां बरोबर सगळं पडलं ते. हां अण्णा हां आता लय दिवसांनी भेटलं मग बाबा लक ध्यानात कडे बाबांच्या. हां बरं का, यांना आता येते पूजेला बस बरं का, येते पूजेला यांना. आणि मग आपल्या सरोजा पाटील तिने का का कपाला बरं आपण गेलो होतो तिथे आहे ना. ते म्हाताऱ्याचं किती कौतल म्हणजे दडपण नेहमी का हो ना. सर्जे बाबांच्या डोळ्यासमोर उभे राहतो बरं सर्जेपती नाही का, मस्तपैकी टोपी ते धोतर की नाही असा त्या आता त्या अन्नपाटाशी बोलतील बाबा पुढे जात का नाही, म्हाताऱ्याची काही इच्छा होती लक्षात नाही. असं आपला काय विषय चालू होता थोडी राहिलं ना. हां हे राहिलं नाही. या श्रमणाचं महत्व की नाही. ओवी नंबर किती? ओवी नंबर किती सांगितली? हां 1523. अध्याय नंबर 11. ग्रंथ कोणता? नाथांचा भागवत. आणि त्या ओवीमध्ये नाथ महाराजांनी कशाच महत्त्व सांगितलं? श्रमण सेवेचं. काय म्हणतात आम्हाला त्या ओवीमध्ये? ना गुरुनाम घेता मुखे. काय म्हणतात? गुरुनाम घेता मुखे त्याशी कळी काळ पाहणं शक्य बघा. जो गुरुचं नामस्मरण करीना तिथे कोण येणार नाही, कळी आणि काळ येणार लक्षात. पुढे काय म्हणले? त्यांची सेवा करीत हरिके पाया मोक्ष सुखी लागेल. आता तुम्ही सर्वजण भक्ती कशासाठी करता? सुख आणि मोक्ष की नाही.
सुख आणि मोक्ष मिळण्यासाठी बघा तुम्ही सर्व भक्ती करता आणि भक्ती करीत असताना सुख मोक्ष जर प्राप्त करायचं, आपली जर प्राप्ती व्हायची असेल तर त्यासाठी काय करावं लागेल मग? आता सांगितलं ना काय करावं लागेल? हां, म्हणजे गुरुची सेवा, त्यांची सेवा करीत आरेखे मग जो गुरु सेवा करील बघा त्याला काय कशी प्राप्ती होईल? त्यांची सेवा करीत हरखे पाया मोक्ष सुखे लागती. जो सेवा करील ना त्याला मोक्ष आणि सुखाला जायची गरज नाही. मोक्ष आणि सुख त्याच्या पायी बघा लोटून घालतील असा मत बघा गुरुसेवा लक्षात घ्या. आणि म्हणून सर्वांना काय करायचं लक्षात आलं ना? असा महिमा बघा भागवतामध्ये महात्मा दिले. म्हणून आता आपण एक भजन कर वर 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 उभे वर वर सर्व महिला सर्व उभे राहा. ओम नमो भगवते जनार्दनाय म्हणा बघ माईक नाही द्या ना, माहिती ना. हा, ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
शंकर जी का डमरू बोले रघुपति राघव राजा राम. रामदास के कुबड़े बोले श्री राम जय राम जय जय राम. नारद जी का वीणा बोले नारायण नारायण नाम. हाँ, ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
मीराबाई की एक तारी बोले कृष्ण कृष्ण राधे श्याम.
मीराबाई की एक तरी बोली कृष्ण कृष्ण राधे श्याम.
जनाबाईच्या गौऱ्या बोले विठ्ठल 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 नाम.
जनाबाईच्या गौऱ्या बोले विठ्ठल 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 नाम.
विठ्ठल माझा
माझा माझा माझा
विठ्ठल माझा विठ्ठलाचा.
मी
विठ्ठल
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हा,
माझा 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 माझा
बाबाजी माझे
मी बाबाजींचा.
बाबाजी
माझे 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 बाबाजी माझे मी बाबाजींचा.
हा हा, ओम नमो भगवते जनार्दनाय.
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 ओम नमो भगवते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय
पूर्णमेवावशिष्यते.
सर्वत्र सुखिनः सन्तु,
सर्वे सन्तु निरामया,
सर्वे भद्राणि पश्यन्तु, हरि ओम शांती
मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. शांती शांती.
2 मिनिटं ध्यान.
जय बाबाजी. सर्वांनी आपापल्या जागेवर 2 मिनिटं ध्यान मुद्रेमध्ये बसायचं आहे. उजव्या मांडीवर डावा पाय.